श्रद्धेय हरिभाऊ जावळे यांची पुण्यतिथी. हरिभाऊ जावळे हे रावेर मतदारसंघातीलच नव्हे तर संपूर्ण जळगाव जिल्हा तसं महाराष्ट्रामध्ये त्यांची खूप मोठी अशी ओळख होती. हरिभाऊ जावळे यांचा 1 जून 1953 या दिनी जन्म झाला. त्यानंतर एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीचं राजकीय वाटचाल आणि पदार्पण जर पाहिलं आपण तर सर्वसामान्य कुटुंबातील त्यांचं जीवन होतं. सर्वसामान्यांसाठी ते जगले. सर्वसामान्यांचा विकास कसा होईल यासाठी त्यांनी सदोदित प्रयत्न केले आणि त्या दृष्टिकोनातून त्या भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षाचं काम करत असताना पक्षनिष्ठ कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण हरिभाऊ जावळे आहे. त्यांना पक्षाने उमेदवारी देखील नाकारली तरी देखील त्यांनी पक्षाचं काम न सोडता पक्षाचा हिरिरीने काम करत राहिले. आज एखाद्याचं तिकीट कापणं लगेच त्याला ताबडतोब राग येतो आणि तो पक्षाच्या विरोधी काम करतो, असे अनेक आपण उदाहरण पाहतो. परंतु मूर्तिमंत आणि अतिशय आदर्श असं उदाहरण हे हरिभाऊ जावडेंचं आहे. हरिभाऊ जावडेकडे ज्या ज्या वेळेस एखादा कार्यकर्ता गेला तर तिथे त्यांनी मायेचा हात त्याच्यावर फिरवला आणि त्याचे अडचणी व त्याचं काम एकदम 100% कसं होईल, त्याचे दुःख कसं दूर करता येईल यासाठी त्यांनी सदोदित कार्यकर्त्यांच्या शी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे अशा हरिभाऊ जावडे यांची आज पुण्यतिथी भारतीय जनता पार्टीचे वरणगाव शहराच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या समक्ष या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून श्रद्धेय हरिभाऊ जावडे यांना विनम्र अभिवादन करतो व श्रद्धांजली अर्पण करतो.
माजी खासदार, माजी आमदार स्वर्गीय लोकनेते हरिभाऊ जावळे यांची स्मृती दिवस आहे. स्मृती दिवसानिमित्त या हिच्यामध्ये आपण हरिभाऊंचं व्यक्तिमत्व आपल्या सर्वांना माहिती आहे की सर्व कार्यकर्त्यांना अत्यंत हवाहवासा असणारं असं नेतृत्व हे हरिभाऊंचं होतं. कधीही मनामध्ये द्वेष, वैर, कपट असा कधीही त्यांचा स्वभाव नव्हता. अत्यंत निर्मळ आणि पवित्र असं मन स्वर्गीय हरिभाऊ जावळे यांचं इथे होतं. हरिभाऊ नेहमी कार्यकर्त्यांना कधी कितीही चुकलं तरी त्याला आपल्या स्वतःच्या परिवारासारखं, मुलासारखं प्रेम करत होते. त्यांची चूक जी आहे ते पोटात गिळत होते आणि त्याला मायेचा हा थाप जी असते ती थाप देत होते. आज आपल्यामध्ये हरिभाऊ नाही आहे, परंतु हरिभाऊंचे विचार जे आहे ते प्रत्येक युवकाच्या अंगामध्ये रुजवणे आवश्यक आहे. हरिभाऊंनी मेगा रिचार्ज जी प्रकल्प जो आहे, ही संकल्पना आपल्या या याच्यामध्ये तापी परिसरामध्ये तिच्यामध्ये आणली. हरिभाऊ एक वृक्षप्रेमी होते, कृषी मित्र होते. कृषी या विचारावर त्यांचा मोठा दांडगा अभ्यास याच्यामध्ये होता. असे आज हरिभाऊ आपल्यामध्ये नाही आहे. हरिभाऊ नेहमी सांगत होते, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम असावे. अशा प्रकारे सर्व लोकांनी, सर्व समाजाने, नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी प्रथम देश नंतर समाज अशा प्रकारची सेवा जर कधी केली तर मला वाटते देश हा मागे राहणार नाही आपला, तो आपण त्या माध्यमातून पुढे जाईल, असं नेहमी स्वर्गीय हरिभाऊ जावळे सांगत होते. आज आपल्यामध्ये हरिभाऊ नाही. हरिभाऊंचे विचार आणि त्यांचे आचार आपल्याला सर्वांना अंगीकारायचे आहे. हरिभाऊंचं परंपरा जी आहे ती त्यांचे पुत्र आदरणीय अमोलदादा हे त्यांचं राजकीय वारस चालवत आहे, परंतु हरिभाऊंचं जे विचार आचार आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीने होते. सर्व समाजामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम चांगलं उभं करण्याचं काम आदरणीय हरिभाऊंनी केलं. हरिभाऊंच्या जीवनामध्ये अनेक वाईट प्रसंग आले, परंतु या वाईट प्रसंगामध्ये कोणावरही आकस न धरताना, कोणावरही द्वेष न धरताना हरिभाऊंनी सर्वांना मायेनं आपल्या छातीशी लावलं, पोटाशी लावलं आणि तिथे हरिभाऊंचे विचार जे आहे ते विचार एकदम अत्यंत विशाल स्वरूपाचे विचार होते. आज आपण हरिभाऊंच्या स्मृती दिनानिमित्त आपण वृक्षारोपणाचा सुद्धा कार्यक्रम इथे करणार आहोत. म्हणजे एक चांगल्या प्रकारचं कार्यक्रम जे आहे ते स्मृती दिनानिमित्त त्यांची स्मृती ह्या नेहमी जाग्या राहिल्या पाहिजेत, हीच भूमिका त्या मागची असणार आहे. त्याकरता मी आजच्या या दिनी वरणगावकरांच्या वतीनं स्वर्गीय लोकनेते हरिभाऊ जावळे यांना इथे विनम्र अभिवादन करतो आणि आम्ही वरणगावकर जे आहे ते सर्वचे सर्व स्वर्गीय हरिभाऊ जावळे यांना इथे विनम्र अभिवादन इथे करतो आणि.